नमस्कार राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट सध्या काय ते आपण जाणून घेणार आहोत अमरावतीमध्ये बघितलं तर सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे या ठिकाणी जर बघितलं तर जय चारशे नऊ क्विंटलची आवक अमरावतीमध्ये आलेली आहे बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जय बाजारभाव मन तशी सुधारलेली नाही राज्यामध्ये अशी परिस्थिती वाढत होती मागच्या आठ दिवसापूर्वी की भाव चाळीस रुपयापर्यंत जातील म्हणजे चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जातील मात्र सध्या जर बघितलं तर जय बाजारभाव आपल्याला जे अडीच हजार काही ठिकाणी सत सतराशे काही ठिकाणी सोळाशे काही ठिकाणी बाराशेपर्यंतच्या ठिकाणी जे आहे पाहायला मिळत आहे यानंतर जर पहिले तर धाराशिवमध्ये बेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे सरासरी बाराशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी धाराशिवमध्ये पाहायला मिळत आहे बेचाळीस क्विंटलची आवक धाराशिवमध्ये आलेली आहे पुढील काही दिवसामध्ये जे आहे बाजारभावात मोठी वाढवणे अत्यंत गरजेचे आहे सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे मोठ्या प्रमाणात जे आहे कांद्याचे बाजारभाव वाढले पाहिजे जवळपास जे आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव वाढले पाहिजे तरच शेतकऱ्यांना आले असं म्हणता येईल धन्यवाद सर्वांचे आपण व्हिडिओ शॉट पर्यंत बघितल्याबद्दलचे